नमस्कार, मी राधिका. राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता लुसलुशीत अशी आपण गव्हाची लापसी तयार केलेली आहे. गव्हाची लापसी ही मंदिरात प्रसाद म्हणून देखील केली जाते. तर अशा प्रकारची गव्हाची लुसलुशीत अशी लापसी आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे. रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला गव्हाची लापसी बनवायची आहे. तर त्यासाठी आपल्याला दीड वाटी गहू लागणार आहेत. तर हे गहू दीड वाटी गहू घेतलेले आहेत. या ठिकाणी स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचे आहेत, धुवायचे नाहीत आपल्याला हे गहू. या ठिकाणी आपल्याला गहू ओलवून वगैरे काही घ्यायचे नाही आहे, नुसते पुसून घ्यायचे आहेत कपड्याने. काही गव्हाला धूळ वगैरे लागलेली असेल त्यामुळे आपल्याला गहू स्वच्छ पुसूनच घ्यायचे आहेत. आता गहू आपल्याला छान प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. गहू आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जास्त करपू वगैरे द्यायचे नाही आहे. लालसर रंग आला की बंद करायचा आहे गॅस. गहू छान भाजल्यामुळे आपल्या खिरीला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे गहू व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता आपले गहू थोडेसे फुटायला लागलेले आहेत. बघू शकता आता छान प्रकारे आपले गहू भाजत आलेले आहेत. गहू फुटायला सुरुवात झाली की ओळखून घ्यायचं आहे की आपले गहू भाजत आलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊया रवाळ. बघा अशा प्रकारे आपले गहू छान लालसर रंगावरती भाजून झालेले आहेत. आता आपल्याला गहू थोडेसे थंड होऊ द्यायचे आहेत आणि नंतर मग मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपण जे भाजलेले गहू होते ते आता थंड झालेले आहेत, मिक्सरमधून फिरवून घेऊया. बघा अशा प्रकारे मी जाडसर रवाळ असं काढून घेतलेलं आहे. आता आपण हे चाळणीने चाळून घेणार आहोत.
बघा, अशा प्रकारे जे जाडसर आलेलं आहे ते वरचं आपल्याला शिजवायला द्याय घ्यायचं आहे आणि हे आपल्याला याचा आपण शिरा देखील करू शकतो, पण आपल्याला हे खालचं घ्यायचं नाही, हे चाळणीमधलंच घ्यायचं आहे जाडसरवालं. आता आपण भाजून घेऊया तुपामध्ये.
आपल्याला लापसी कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे, तर त्यासाठी आपल्याला दोन चमचे तूप घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाची कणी टाकून घ्यायची आहे. आता ही गव्हाची कणी आपल्याला छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आपण गहू भाजले होते तरी देखील आपल्याला गव्हाची कणी छान भाजून घ्यायची आहे, ज्यामुळे आपली लापसी एकदम छान आणि टेस्टी अशी होईल. बघू शकता आपली गव्हाची कणी एकदम छान प्रकारे भाजून झालेली आहे.
आता यामध्ये आपल्याला गरमच पाणी टाकून घ्यायचं आहे. तर यामध्ये मला जवळपास दोन ग्लास पाणी लागणार आहे.
आता आपण लापसी अशीच थोडा वेळ शिजवून घेऊया. थोडा वेळ शिजवून झाल्यानंतर
आता आपल्याला तीन ते चार शिट्या काढून घ्यायच्या आहेत लापसीच्या आणि तीन ते चार शिट्या होईपर्यंत आपण आता लापसीमध्ये टाकण्यासाठी साहित्य तयार करून घेऊया. बघू शकता आपली लापसी एकदम छान अशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. जवळपास आपल्याला पंधरा ते वीस मिनिट शिजण्यासाठी लागलेले आहेत. आता पहिल्यांदा आपल्याला यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. आपल्याला लापसीची पूर्ण प्रोसेस कुकरमध्येच करून घ्यायची आहे, भाजण्यापासून ते खीर होण्यापर्यंत. गव्हाचा भरड एक वाटी होता, तर त्यासाठी मला जवळपास दीड वाटी गूळ लागलेला आहे. गोड तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकता. आता यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस टाकून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपल्याला काजू, बदाम आणि चारोळी टाकून घ्यायची आहे. काजू, बदाम आणि पिस्ता या ठिकाणी मी टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीने सुकामेवा टाकू शकता. त्यानंतर चारोळी आहे थोडीशी आणि केसरच्या काड्या आहेत थोड्याशा.
आणि यामध्येच मी विलायची पूड देखील टाकली होती. बघू शकता आपली लापसी एकदम छान तयार झालेली आहे. काही ठिकाणी नागपंचमीला नैवेद्यासाठी हा पदार्थ केला जातो. एकदम स्वादिष्ट आणि खूप छान असा हा पदार्थ आहे. लहान मुलं तर खूप आवडीने खातात. बघू शकता आपली लापसी एकदम छान तयार झालेली आहे. आता आपण दोन ते तीन मिनिट वाफवून घेऊया आणि लगेच सर्व करायला घेऊया. तुम्ही पाहू शकता लुसलुशीत आणि माउथ वॉटरिंग अशी आपली गव्हाची लापसी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.